समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्याचाच विचार करून आम्ही वानप्रस्थाच्या हिशोबाने विचार केला. आणि आजच्या युगामध्ये जर का विचार केला तर वानप्रस्थ आश्रम हा केवळ जीवनाचा उत्तरार्ध नाही आहे, तर तो आम्ही त्याग नाही तर आम्ही समर्पणाची जबाबदारी घेऊन पुढे येतो आहोत. बेसिकली डायरेक्ट इनडायरेक्टली जर का म्हटलं तर वानप्रस्थ आश्रम जे डोक्यात बसलेलं प्रत्येकाच्या की त्याग, सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा, वनवास भोगायचा, तसं नाही आहे. बेसिकली आपल्या स्वार्थातून आपण निवृत्ती घ्यायला पाहिजे आणि परमार्थाकडे आपली प्रवृत्ती वळवायला पाहिजे, याचा हा आमचा अर्थ आहे वानप्रस्थाचा.
सनातन उत्सव म्हणजे काय आणि वानप्रस्थ आश्रम याचा नक्की अर्थ काय हे जाणून घेण्यासाठी ही आजची खास मुलाखत. नमस्कार, मी नागेश कळसगौंडे, Maharashtra News 9मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत एक जोडपं आहे, ते म्हणजे नंदकिशोर राठी सर आणि पूनम राठी मॅडम. आणि याच्याकडून आज आपण जाणून घेऊ नक्की सनातन उत्सव कशा प्रकारे साजरा होणार आहे, त्याचसोबत वानप्रस्थ आश्रम या वानप्रस्थ आश्रमाचा नक्की अर्थ काय. सर, Maharashtra News 9मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सर, या उत्सवाची सुरुवात कशी झाली आणि या उत्सवाची नक्की प्रेरणा काय?
ॲक्च्युअलमध्ये माझं आत्तापर्यंत मी आणि माझी पत्नी आमचं आत्तापर्यंतचं आयुष्य तसं व्यवसाय, सामाजिक जबाबदाऱ्या, याच व्यतिरिक्त बेसिकली कुटुंब वगैरे याच्यातच आम्ही अडकून पडलेलो होतो आणि त्याचा आम्ही आनंद पण घेत होतो. ॲक्च्युअलमध्ये थोडंसं आमच्या दोघांबद्दल आम्ही सांगतो तुम्हाला की मला 3 मुलं आहेत. माझ्या 2 मुली आहे मोठ्या आणि त्याच्यानंतर लहान माझा मुलगा आहे. तर माझ्या ज्या दोन्ही मुली आहेत त्या स्पेशल चाइल्ड आहेत बेसिकली. त्यांना तर काही बेसिकली त्यातली मोठी मुलगी ती स्लो लर्नर्स ग्रेडमध्ये आहे आणि दुसरी मुलगी जी माझी 2 नंबरची मुलगी आहे ती स्पेशल चाइल्ड आहे, she has got acute autism. तर बेसिकली जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना आमच्या एक दोघांच्या लक्षात आलं की बेसिकली त्यांना बाकी कुठल्याच गोष्टीची गरज नाही, त्यांना फक्त आणि फक्त प्रेम हवं. आणि त्यांना डायरेक्ट इनडायरेक्टली असं लक्षात आलं की बेसिकली त्यांना मटेरियलिस्टिक वर्ल्डमध्ये कुठे पण इंटरेस्ट नाही. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही आपला बाकीचा सगळा तो अभ्यास करत असताना लक्षात आलं की आपण कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वगैरे सगळं केलेलं आहे, आता आपण कुठेतरी कुठेतरी ह्या गोष्टीला थोडं थांबायला पाहिजे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्याचाच विचार करून आम्ही वानप्रस्थाच्या हिशोबाने विचार केला.
सर, याच्यामध्ये सनातन उत्सव आणि जो वानप्रस्थ आश्रम आहे या उपक्रमाची संकल्पना काय आणि नक्की याच्या मागची उद्दिष्ट काय?
ॲक्च्युली लोकांच्या मनात असं आहे की वानप्रस्थ आश्रम म्हणजे वृद्धकाळ आल्यानंतर, म्हणजे मनुष्य वृद्ध झाल्यानंतर त्याच्यानंतर तो पूर्णपणे रिटायर होतो आणि वनवास भोगतो. पण ॲक्च्युअलमध्ये आजच्या युगामध्ये जर का विचार केला तर वानप्रस्थ आश्रम हा केवळ जीवनाचा उत्तरार्ध नाही आहे, तर तो बेसिकली समर्पणाचं एक प्रतीक आहे आणि आपण कुठेतरी समर्पित व्हायला पाहिजे त्याचं एक प्रतीक आहे. त्याच्याचकरता माझं तरी आणि माझं आणि माझ्या पत्नीचं, आमच्या दोघांचं मत इतकं क्लिअर कट आहे या बाबतीमध्ये की आम्ही जे वानप्रस्थ जे आश्रम जे आम्ही स्वीकारत आहोत याचा अर्थ की आम्ही त्याग नाही तर आम्ही समर्पणाची जबाबदारी घेऊन पुढे येत आहोत. तर म्हणजे आम्ही जगापासनं आम्ही स्वतःला तोडत नाही आहोत, तर 100% आम्ही जास्त गहनतेने विचार करून आपण अजून जगाला काय आपल्याकडनं काय जास्तीत जास्त देऊ शकतो त्याचा विचार करून पूर्णपणे समर्पित होऊन जे काही रंजले गांजले, जे काही लोकं आहेत ज्यांना आपली गरज आहे आणि ज्यांच्याकरता आपण काहीतरी करता आपल्याकडनं काही होऊ शकतं, ते करता येऊ शकतं, त्याच्याकरता हे बेसिकली डायरेक्ट इनडायरेक्टली जर का म्हटलं तर वानप्रस्थ आश्रम जे डोक्यात बसलेलं प्रत्येकाच्या की त्याग, सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा, वनवास भोगायचा, तसं नाही आहे. बेसिकली आपल्या स्वार्थातून आपण निवृत्ती घ्यायला पाहिजे आणि परमार्थाकडे आपली प्रवृत्ती वळवायला पाहिजे, याचा हा आमचा अर्थ आहे वानप्रस्थाचा.
त्याच्यामध्ये वानप्रस्थ आश्रमाचे आजच्या समाजात महत्त्व आपण कसे पाहता? म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की वानप्रस्थ म्हणजे त्याग, पण आजच्या समाजात महत्त्व कसं पाहता?
सर, आजच्या समाजात तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे सर. ते जर का विचार केला तर प्रत्येक व्यक्ती काही ना काही स्वार्थामध्ये गुंतलेला आहे. जोपर्यंत तो स्वार्थातून निवृत्ती घेणार नाही आणि परमार्थाकडे तो स्वतःला झोकणार नाही तोपर्यंत तसं विचार केलं तर त्याला जी आत्मिक समाधान आणि आत्मिक शांती ती भेटणार नाही. हे आम्ही आमच्या स्वतःच्या अनुभवावरनं सांगतोय की माझ्या ज्या दोन मुलींचं जे मी उदाहरण मी तुम्हाला आत्ता दिलं, त्यांना मटेरियलिस्टिक वर्ल्डमध्ये बिलकुल पण इच्छाच नाही, त्यांना फक्त आणि फक्त प्रेम हवं, सेवा हवी. तर आम्हाला असं वाटतं की सेवा हीच साधना आहे आणि आजच्या समाजाला तर नितांत त्याची गरज आहे.
याच्यामध्ये जो तुम्ही सनातन उत्सव साजरा करणार आहे त्या उत्सवामध्ये प्रमुख कोणते कार्यक्रम होतील किंवा मग त्याच्या संदर्भात धार्मिक सांस्कृतिक असे उपक्रम राबवले जातील जसं तुम्ही सांगताय?
बेसिकली याच्यामध्ये आम्ही इंदोरमध्ये हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्याला आम्ही बेसिकली 33 वर्षे आमच्या लग्नाचे पूर्ण होत आहे, तर 33 वर्षे पूर्ण होत आहे तर सांकेतिक भाषेमध्ये हे नक्की आहे की 33 वर्षे आमच्या लग्नाचे पूर्ण होत आहे तर आमची ॲनिव्हर्सरी आहे. पण 33 वर्षे पूर्ण होत असतानाच आम्ही वानप्रस्थ आश्रमाकडे आम्ही कल घेतो आहे आणि वानप्रस्थ आश्रमाची आमची सुरुवात करतो आहे. त्याच्याकरता आमच्या दोघांचे परिवार, जे माझा परिवार राठी परिवार आहे, हिचा परिवार चव्हाण परिवार आहे, आमच्या दोघांचे परिवारांना आम्ही आमच्याकडनं सगळ्यांना आमंत्रित केलं. परत आमचे जे काही हितसंबंधी आहे सगळ्या लोकांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि त्याचबरोबर हा प्रवास आम्ही आता सुरू केलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर तर आपण इंदोरमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण ज्या काही विवाहाच्या ज्या काही परंपरा आहेत त्या सगळ्या पूर्णपणे फॉलो होतील. त्या का कराव्या लागल्या, त्या करण्याचं कारण काय, त्या पूर्णपणे ज्या आमच्या आचार्य श्रुती शास्त्री ज्या गुरुकुलमधनं जे आचार्य श्रुती शास्त्री मॅडम आलेल्या आहेत, त्या पूर्णपणे प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं काय महत्त्व आहे ते लोकांना समजून सांगतील, लोकांना ज्या गोष्टी माहिती नाही त्या सांगतील. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी म्हणण्याकरता तसं तो एंटरटेनमेंट प्रोग्राम असं म्हणू शकतो, पण त्याच्यामध्ये पण सनातन उत्सवाची जागृती या हिशोबाने संध्याकाळी 7 ते रात्री 11, 11:30पर्यंत आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहे.
सर, या तुमचा जो सनातन उत्सव आहे त्यामुळे वृद्ध व्यक्तींच्या जीवनात कशा प्रकारे सकारात्मक बदल होतील असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युअलमध्ये प्रश्न थोडासा याच्यात दुरुस्ती करायला पाहिजे. वृद्ध लोकांमध्ये सकारात्मक बदल होतील असं नाही, तर प्रत्येक व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल होतील असं मला वाटतं. बेसिकली वानप्रस्थ आश्रमबद्दल थोडीशी चुकीची कल्पना लोकांच्या मनात आहे की नो डाऊट सुरुवातीला वानप्रस्थ आश्रमचा अर्थ 100% असंच होता की वनवास, पण आत्ताच्या युगाच्या हिशोबाने जर का विचार केला तर वानप्रस्थ आश्रम म्हणजे वनवास नाही आहे, तर स्वार्थातून निवृत्ती आणि परमार्थाकडे आपली प्रवृत्ती. तर ह्या गोष्टीचा जर का सारासर प्रत्येकाने विचार केला तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडेलच.
सर, या उपक्रमात तरुण पिढीचा सहभाग कसा आहे असं वाटतं?
सर, माझ्या हिशोबाने तरुण पिढीकरता तर फार जास्त आवश्यक आहे ही गोष्ट की तरुण पिढी आपला सनातन धर्म काय आहे हे ॲक्च्युली त्यांना विसर पडलेला आहे आणि त्याच्यात त्यांची चूक नाही साहेब. त्याच्याकरता चूक जर का विचार केला तर आपली चूक आहे. तर आजच्या तारखेला जे आपल्या फॅमिलीज आहे साहेब, टोटल न्यूक्लिअर फॅमिलीज झालेल्या आहे. त्याच्यामुळे घरामध्ये वडीलधारी लोक नसल्यामुळे त्यांना बेसिकली आपला धर्म काय, आपल्या बाकीच्या गोष्टी काय ह्या त्यांना अजूनपर्यंत म्हणजे तसा विचार केला तर पूर्णपणे त्याचं ज्ञान नाही आहे. तर डायरेक्ट इनडायरेक्टली सनातनचा पूर्ण अर्थ जर का त्यांच्यासमोर आला तर मला तर 100% गॅरंटी आहे की ती वेगळ्या टाईपची जागृती येईल त्यांच्यामध्ये आणि नंतर निश्चितपणे ती स्वार्थातून निवृत्ती आणि परमार्थ काय असतो त्याच्याबद्दल त्यांना जाण येईल आणि 100% ते स्वतःहून त्या गोष्टीकरता पुढाकार घेतील.
याच्यामध्ये सर समाजाला सनातन संस्कृतीबाबत कोणता संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं या सनातन उत्सवाच्या माध्यमातून तुमच्याकडून?
सर, माझ्याकडनं म्हणण्यापेक्षा सनातनचा अर्थच असा होतो की प्रत्येक व्यक्तीनी सेवा हीच आपली साधना आहे, लोककल्याण हाच आपला धर्म आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण एखाद्या गोष्टीला एकरूप होतो की आपण समर्पित होतो, हाच आपला संकल्प आहे. हे जर का हीच गोष्ट प्रत्येकांच्या समोर येणं फार आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच डायरेक्ट इनडायरेक्टली जर का विचार केला तर प्रत्येकाला सद्गती भेटेल, जे आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितलेलं आहे.
सर, आपल्या या सनातन उत्सव जो आपण साजरा करताय 16 डिसेंबर ते 20 डिसेंबरच्या इंदोरमध्ये, त्या या सनातन उत्सवामध्ये नक्की कोण कोण सहभागी होणार आहेत काय सांगाल?
ॲक्च्युअली विचार केला तर अनेक मान्यवर याच्यामध्ये सहभागी होत आहेत. अनेक प्रतिष्ठित, अनेक मान्यवर, पॉलिटिकल लोक वगैरे सगळे तर येतच आहेत. पण त्याचबरोबर बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्रीजी स्वतःचे आशीर्वाद वचन आपल्या या सनातन उत्सवाकरता स्वतः 18 तारखेला, 18 डिसेंबरला संध्याकाळी ते तिथे उपस्थित राहणार आहे आणि त्यांना ही कल्पना फार आवडली आणि त्यांनी स्वतःहूनच सांगितलं की मी स्वतः यायला तयार आहे आणि ते 18 डिसेंबरला तिथे आपली हजेरी लावतात.
सनातन उत्सव तुमच्या म्हणजे लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने तुम्ही साजरा करताय, पण या सनातन उत्सव वानप्रस्थ आश्रम या माध्यमातून तुम्ही लोकांना कोणते आवाहन करू इच्छिता की या जो उत्सव तुम्ही साजरा करणार त्या संदर्भात?
थोडंसं या गोष्टीला मी थोडं वेगळ्या टाईपनी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा बेसिकली वानप्रस्थ आश्रम म्हणजे याचा अर्थ आम्ही त्याग करून आम्ही संसारातनं आम्ही आमची मुक्ती करतोय, आम्ही स्वतःला साईडला करून घेतो असं बिलकुल पण नाही आहे. आम्ही 100% आमच्या व्यवसायातनं पण निवृत्ती घेत नाही आहोत. तर आमचा व्यवसाय जो आहे तर व्यवसाय हा एक माध्यम असणार आहे, तो डायरेक्ट इनडायरेक्टली लोककल्याणाचा सेतू असणार आहे. त्याच्यातनं जे काही संसाधन आम्हाला भेटणार आहे त्यातला मॅक्झिमम हिस्सा आम्ही लोककल्याणाकरता वापरणार आहोत. तो 100% आमचा मानस आहे आणि हाच संदेश मी लोकांना देऊ इच्छितो.
हे होते माझ्यासोबत नंदकिशोर राठीजी आणि पूनम राठीजी. त्यांच्या लग्नाच्या 33व्या वाढदिवसाच्या निमित्ताने साजरा होतोय सनातन उत्सव आणि 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर या दरम्यान इंदोरमध्ये नक्कीच आपण या सनातन उत्सवाची सुद्धा नक्की या उत्सवामध्ये कशा प्रकारे साजरा झाला हा उत्सव तो सुद्धा दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. तो तसे इथेच थांबतो. मी नागेश कळसगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.